नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं दिनविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. जाणून घेऊ बारा जानेवारीचे दिनविशेष. बारा जानेवारी दोन हजार दहा रोजी तीन लाखावर बळी घेणारा हैतीचा भूकंप झाला होता. बारा जानेवारी दोन हजार सहा रोजी हज यात्रेत झालेल्या चेंगराचेंगरीत तीनशे बासष्ट यात्रेकरूंचा मृत्यू झाला. आजच्याच दिवशी दोन हजार पाचमध्ये राष्ट्रीय ज्ञान आयोगाची स्थापना झाली. बारा जानेवारी एकोणावीसशे छत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धर्मांतराची त्रिवार घोषणा झाली. बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी स्वामी विवेकानंद यांचा जन्म झाला. ते भारतीय तत्त्वज्ञानाचा जगभर प्रसार करणारे तत्त्वज्ञ रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य होते. गुरूंची स्मृती चिरंतर राहावी यासाठी त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली. त्यांचा मृत्यू चार जुलै एकोणावीसशे दोन रोजी झाला. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी राजमाता जिजाबाई जन्म झाला. त्यांचा मृत्यू सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. बारा जानेवारी अठराशे त्र्याण्णव रोजी हर्मन गोंगरिंग यांचा जन्म झाला. ते जर्मन नाझी होते. त्यांचा मृत्यू पंधरा ऑक्टोबर एकोणावीसशे सेहेचाळीस रोजी झाला. बारा जानेवारी एकोणावीसशे सतरा रोजी महर्षी महेश योगी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पाच फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे सहामध्ये पंडित महादेवशास्त्री जोशी यांचा जन्म झाला. ते साहित्यिक, भारतीय संस्कृती कोशाचे व्यासंगी संपादक होते. त्यांचा मृत्यू बारा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णव रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे दोनमध्ये महर्षी न्यायरत्न धुंडीराजशास्त्री विनोद यांचा जन्म झाला. ते तत्वज्ञ, विचारवंत, योगी, स्वातंत्र्य सैनिक आणि लेखक होते. त्यांचा मृत्यू तेरा जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर रोजी झाला. बारा जानेवारी एकोणावीसशे ब्याण्णव रोजी शिवपुत्र सिद्धरामय्या कोमकलीमठ उर्फ कुमार गंधर्व यांचा मृत्यू झाला. त्यांचा जन्म आठ एप्रिल एकोणावीसशे चोवीस रोजी झाला होता. आजच्याच दिवशी एकोणावीसशे पंधरामध्ये महिलांना मतदानाचा अधिकार देण्याचा प्रस्ताव अमेरिकन संसदेने फेटाळला. बारा जानेवारी सतराशे पाच रोजी सातारा ही मराठा साम्राज्याची राजधानी करण्यात आली. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठावीस रोजी गुस्ताव पहिला स्वीडनच्या राजेपदी नियुक्त झाला. बारा जानेवारी एकोणावीसशे सहासष्ट रोजी नरहर विष्णू तथा काकासाहेब गाडगीळ यांचा मृत्यू झाला. ते स्वातंत्र्य सैनिक, लेखक, वक्ते, राजकीय नेते, केंद्रीय मंत्री आणि पंजाबचे राज्यपाल होते. त्यांचा जन्म दहा जानेवारी अठराशे शहाण्णव रोजी झाला. बारा जानेवारी अठराशे नव्याण्णव रोजी पॉल हर्मन म्युलर यांचा जन्म झाला. ते डी डी टी या पदार्थाचा अनेक कीटकांवर संपर्कजन्य विषारी परिणाम होतो या शोधाबद्दल एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली नोबेल पारितोषिक मिळवणारे स्विस रसायनशास्त्रज्ञ होते. त्यांचा मृत्यू बारा ऑक्टोबर एकोणावीसशे पासष्ट रोजी बेसल, स्वित्झर्लंड येथे झाला.
बारा जानेवारी अठराशे चोपन्न रोजी व्यंकटेश बापूजी केतकर यांचा जन्म झाला. ते विख्यात गणिती व आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्योतिर्विद होते. त्यांचा मृत्यू तीन ऑगस्ट एकोणावीसशे तीस रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये सामाजिक कार्यकर्त्या गंगूताई पटवर्धन यांना महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेतर्फे दिला जाणारा पहिला बाया कर्वे पुरस्कार प्रदान झाला. आजच्याच दिवशी एकोणावीसशे एकतीसमध्ये सोलापूरचे क्रांतीवीर किसन सारडा, मल्लाप्पा धनशेट्टी व कुर्बान हुसेन यांना फाशी देण्यात आली. बारा जानेवारी एकोणावीसशे शहात्तर रोजी ॲगॉथा ख्रिस्ती यांचा जन्म झाला. त्या इंग्लिश रहस्य कथालेखिका होत्या. पहिल्या महायुद्धाच्या काळात त्या रेड क्रॉस इस्पितळात काम करत होत्या. त्यावेळेस त्यांनी मिस्टिरियस अफेअर्स अँड स्टाईल्स ही पहिली रहस्यकथा लिहिली. अडुसष्ट कादंबऱ्या, शंभरहून अधिक कथा, सतरा नाटके अशी त्यांची साहित्य संपदा आहे. त्यांचे साहित्य एकशे तीस भाषांमध्ये अनुवादित झाले आहे. त्यांचा जन्म पंधरा सप्टेंबर अठराशे नव्वद रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे सत्त्याण्णवमध्ये सर आयझॅक पिटमॅन यांचा मृत्यू झाला. ते शॉर्ट हँड या लघुलिपीचे जनक होते. त्यांचा जन्म चार जानेवारी अठराशे तेरा रोजी झाला. विद्यार्थ्यांनो, आपण ऐकले बारा जानेवारीचे दिनविशेष. आमचे दिनविशेष सत्र तुम्हाला कसे वाटते हे कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. असेच रोजचे दिनविशेष ऐकण्यासाठी stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. धन्यवाद.